नमस्कार, महाराष्ट्र व्हायरल न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
यांच्या हातावर सुरू देऊन आरक्षणाचा एक मोठा गाजर दिला होता. काय झालं त्याचं? अरे आमचा शेतकरी, शेतमजूर, दयाखोराचा राहणार समाज या ठिकाणी पुराने पाण्याने आणि याने हाहाकार मारला या ठिकाणी. त्या ठिकाणी त्या देवेंद्र फडणवीस आणि भाजप सरकारचं लक्ष नाही. म्हणून जे भाजपी भाजपाई लोक जे आहेत त्यांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो की हा उद्या माझा समाज जर पेटून उठला तर त्या ठिकाणी नेपाळचं प्रकरण झाल्याशिवाय राहणार नाही. नेपाळ हा या देशाचा
हे सा-, साठ टक्के आरक्षण, सॉरी साठ टक्के आरक्षण आहे, त्यामध्ये या आदिवासीमध्ये घुसखोरी होऊ देणार नाही. हे आमची
सिद्धार्थ दिवेकर, महाराष्ट्र व्हायरल न्यूज सहसंपादक. उमरखेड उमरखेड या ठिकाणी आदिवासी समाजाचा एल्गार मोर्चा या ठिकाणी यशस्वीरित्या हजारो लोकांच्या संख्येत संपन्न झाला. या ठिकाणी एस डी ओ साहेब यांना एस टी समाजाच्या सर्व जातीतील समाजाच्या वतीने या ठिकाणी निवेदन देण्यात आले. एस टी समाजात कोणत्याही प्रकारची घुसखोरी चालणार नाही या प्रमुख मागणीला घेऊन उमरखेड आणि महागाव या दोन्ही तालुक्यातील तमाम आदिवासी समाज या ठिकाणी मोठ्या संख्येने हा, सामील होऊन या ठिकाणी त्यांचा निषेध नोंदवलेला आहे.